मित्रांनो, देशाच्या आर्थिक विकासाला गती देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये अनेक दिलासादायक गोष्टी जाहीर झाल्याचा गाजावाजा प्रसारमाध्यमाकडून आणि सरकारकडून केला जातोय. मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती वेगळी आहे, त्याच्या मागचं गौड बंगाल हे वेगळं आहे. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे या न्यायाने सगळं हे सुरू आहे. अशातच KCC म्हणजे किसान क्रेडिट कार्ड याची घोषणा सुद्धा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. वास्तविक जे किसान क्रेडिट कार्ड जे आहे तर ही जुनीच दारू आहे, फक्त तिला लेबल नवीन लावलं आणि त्याच्यामध्ये दारूऐवजी टॉनिक भरल्याचा दिखावा सरकारकडून करण्यात येतो आहे. 1998मध्ये हे किसान क्रेडिट कार्ड सुरू झालं होतं. कुठल्याही हमीशिवाय 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांना पतमर्यादा देण्याचा याच्यामध्ये प्रावधान होतं. मात्र गेल्या 4-5 वर्षापूर्वी किसान क्रेडिट कार्डच्या नावाने CSC अंतर्गत गावोगाव कॅम्प लावण्यात आले आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वेळ, श्रम आणि पैसा म्हणजे 100 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत शेतकऱ्यांची रांगा लावून लूट करण्यात आली. जसं नोटबंदीमध्ये तुम्हाला फटके देऊन तुमच्याकडून पैसे बदलवून घेतले आणि बँकांमध्ये जमा करून घेतले, त्याच पद्धतीचं हे किसान क्रेडिट कार्डचं कॅम्प हे गावोगाव लागले होते, हे तुम्हाला आठवत असेल. त्यावेळेस एक त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की बाबा किसान क्रेडिट कार्डमध्ये तुम्हाला 2 लाखापर्यंत पतमर्यादा मिळणार आणि त्याच्यामध्ये समजा उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याच्या खात्याला पीक कर्ज म्हणून 1 लाख रुपये जमा होत असतील आणि मग त्यानं ते कार्डद्वारे ते काढायचे, मग त्याला समजा 25,000 रुपयाचं काम पडलं आणि 25,000 रुपये काढल्याच्या नंतर त्यानं ते पैसे 4 महिने वापरले तर त्याच्या फक्त 25,000लाच व्याज लागेल, बाकीच्या 75,000ला लागणार नाही. म्हणजे थोडक्यात ते OD type account होतं, ओव्हरड्राफ्टसारखं. आणि मग अशा स्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांना त्याचा प्रत्यक्षात काही फायदाच झाला नाही, कारण त्याचं एक तर कार्ड शेतकऱ्यांना मिळाले नाही किंवा त्याचा पिनही भेटला नाही. त्याच्यासाठी जे होतं तर त्याची जी प्रक्रिया होती तर लोकांना, बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटलं की बाबा मी याचा अर्ज नोंदणी केली, 200 रुपये दिले म्हणजे याच्यामध्ये मला कुठंतरी कार्ड मिळेल हातोहात किंवा माझ्या घरी पोस्टाने येईल. मात्र ते तसं त्याच्यामध्ये काही नव्हतं. ज्या बँकाचं आपण कर्ज घेतलं तर ते जसं आपण खातं काढल्याच्या नंतर आपल्या घरपोच ATM येतं त्या पद्धतीनं ते कार्ड काही शेतकऱ्यांना आले, काहींना आले नाही. आणि त्याच्यातही सगळ्यात मोठ्या अवघड गोष्ट होती ती त्याचा पिन जनरेट करणं. आणि मग शेतकऱ्यांना कसं, शेतकऱ्यांना धीर किंवा दम नसतो, एवढे शेतकरी संपन्न नाही आहेत आमचे. 1 लाख रुपये जमा झाले की लगेच त्याला ते काढून घ्यायची घाई असते, मग ते किसान क्रेडिट कार्ड तो वापरेल कशाला. आता याचीच मर्यादा 3 लाखावरून 5 लाखावर नेली असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. मात्र याचा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फायदा मिळणार का? आणि त्याच्यात असंही सांगितलं की लगेच अर्ज दिला की लगेच तुम्हाला credit card, Kisan credit card मिळणार, परंतु हे मिळत नाही. एकतर आमच्या 80% शेतकऱ्यांचं सिबिल डॅमेज झालेलं आहे. बँका ह्या कर्ज नाकारतात.
जिल्हा बँकेशिवाय आमच्या शेतकऱ्याला पर्याय नाही आणि जिल्हा बँका ह्या आमच्या आधीच शेअरच्या नावाने 2 टक्क्यापासून तर 10 टक्क्यापर्यंत व्याज, दंडव्याज सगळं आधीच काढून घेतात डिस्बर्समेंटच्या वेळेस आणि त्याच्यानंतर 31 मार्चच्या आत आमच्याकडून कर्ज भरून घेतात. नंतर सरकारकडून ती कर्जाच्या व्याजमाफीची रक्कम वसूलही करतात आणि राष्ट्रीयकृत बँकांकडे अजूनही 4-4, 5-5 वर्षाची व्याजमाफीची रक्कम त्यांच्या खातेदारांच्या खात्याला जमा झालेली नाही. ही वास्तविकता आहे. याचं आत्मशोधन सरकारनं आणि स्थानिक आमदारानं, स्थानिक खासदारानं केलं पाहिजे की शेतकऱ्यांना त्यांची व्याजमाफीची रक्कम आतापर्यंत पूर्ण पूर्ण मोबदला मिळाला आहे का? आणि ही किसान कार्ड, क्रेडिट कार्डची जी काही योजना आहे, तर पुन्हा एखादा फुगा सोडला जाईल की किसान क्रेडिट कार्ड हवा असेल तर CSCकडे अमक्या ऑनलाईन केंद्रावर नोंदणी करा. म्हणजे आता ते फार्मर IDचं एक नवीन घराणं काढलेलं आहे, त्याच्यात ते OTP येत नाही, ती वेबसाईटच चालत नाही, त्याच्यासारख्या मिळत्या जुळत्या अनेक फसवणूक करणाऱ्या वेबसाईट बाजारामध्ये आलेल्या आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये पुन्हा आमचे शेतकरी तुरी सोंगायचं, बडवायचं, त्याचं खळं करायचं सोडतो आणि तिथं त्या ऑनलाईन सेंटरला जातो. त्याला वाटते मी जर नोंदलं नाही तर मला हे पैसे भेटणार नाहीत. आणि ह्या सगळ्या अशा 12 पंचायती सरकारच्याकडून सुरू आहेत. तर किसान क्रेडिट कार्ड याच्यामध्ये जे काही निविष्ठा खरेदी करायसाठी सरकार देणार आहे, तर सरकारला आधी म्हणावं की आम्हाला शेतकऱ्यांना सातबारा दिला आणि ओळखीचे कागदपत्र म्हणजे KCC, KYCचे डॉक्युमेंट दिले तर त्याला पतमर्यादा द्या, एकरी 50,000पर्यंत पतमर्यादा द्या आणि तुमच्या ह्या भिकाऱ्या सगळ्या योजना बंद करा. आमची या फालतू म्हणजे अगतिक शेतकऱ्यांना बनवू नका. ही एवढीच आमची मागणी आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.